काल रात्री मागितलं असेल तर रात्री होते माझ्या संध्याकाळी आठ एक.
अ, जळगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोविंद अ, बस ऑटो स्टँडजवळ एक अ, स्पा सेंटर आहे, त्याचं नाव आहे थ्री थ्री डे स्पा. या स्पा सेंटरमध्ये अ, स- अ, मसाजच्या नावाखाली वेश्यावृत्ती होत आहे असं गोपनीय माहिती प्राप्त झाल्या होत्या. गोपनीय माहिती आधारित एक फंटरना आम्ही कालच्या दिवशी पाठवण्यात आलं आणि फंटरनी पूर्ण व्हेरीफाय झाल्यानंतर तिथं पोलिसांना इशारा दिला आणि पोलीस एल सी बीचा स्टाफ तिथं पोचलेला आहे. आणि त्याच्यावरती जे मॅनेजर चालवणारे होत्या ते मॅनेजरचं नाव होत्या अ, राजपाल अ, चंदमारी ढाणी, जे हरियाणाचं आहे. अ, ह्यांना आणि त्याच्यासोबत जे रोज रोज चालवणारे राजू जाट, हा दोघांना आम्ही आरोपी बनवण्यात आलेला आहे. आणि चार महिला होता ते वेश्यावृत्तीवर लावलं होतं. जे विक्टीम आहे ते विक्टीमनं रेस्क्यू केलं आणि इथं अ, महिला सुधारगृहात ठेवण्यात आलेलं आहे. आणि आजच्या रोजी दोन्हीपैकी एक आरोपी अटक आहे आणि एक आरोपी फरारी आहे. आजच्या रोजी आम्ही कोर्टात प्र प्रोड्यूस करणार आहे.
सर, ज्या म- पीडित महिला आहेत त्या सर्व परप्रांतीय आहेत?
अ, सर्व आरोपी आरोपी राजस्थान हरियाणाचा आहे आणि पीडित महिला देखील म्हणजे परप्रांतीचा आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.